नमस्कार मंडळी, सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडं चपाती वगैरे करत नाही, चपाती भात करत नाही सकाळी सकाळी. नंतर दुपारून स्वयंपाक सुरू असतो, पुरणपोळीचा सुरू करतात स्वयंपाक. आणि आता सकाळी खायला तर उकडून आज तवा वगैरे ठेवत नाही सकाळी सकाळी गॅसवरती. तर हा असा पदार्थ आहे, उकडून बनवला जातो, उकडून वाफवून. तर कंटिन्यू करा रेसिपी, तुम्ही बघा तुमच्याकडे काय बनवतात ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि इकडे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, इकडे थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे कॉर्नरला. आणि मला दोन प्रकारचं पीठ भिजवायचं आहे. तर हे थोडंसं इकडे एवढं दोन भागामध्ये भिजवायचं आहे मला पीठ. यात मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ, एक वाटी पीठ अंदाजे 1-1.5 वाटी मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडं जास्तच टाकायचं. तेलात मिक्स करून व्यवस्थित मिक्स करून आणि भिजवून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. एक पीठ भिजवून घेतलेलं आहे या ताटात, थोडंसं मला पाहिजे होतं साधंवालं तर. आणि आता ओवा टाकून घेतला पिठामध्ये या, आणि थोडंसं मीठ, हळद, लाल तिखट, तुम्हाला जसं प्रमाणात पाहिजे तसं. मी थोडंसंच टाकते तिखट आणि धनिया पावडर. थोडासा गरम मसाला टाकायचा असला टाकायचा, नाही तर नाही टाकायचा, असं पण छान लागतं. आणि जिरे पण टाकले थोडेसे. आणि आता याला असं मस्त मिक्स करून घ्यायचं सगळं सगळं पीठ आपलं. आणि आपण पुऱ्याला पीठ भिजवतो तसं भिजवायचं, थोडंसं टाईट. दोन्ही पीठं मी इकडं भिजवून घेतलेलं आहे, मस्त सॉफ्ट करून घेतलेलं आहे पीठ, थोडं जास्त सॉफ्ट नाही करायचं. आणि हे पण साधं पीठ आपलं भिजवून घेतलेलं आहे. कढई घेतली, कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. तेलामध्ये मोहरी टाकून घेतली थोडीशी, थोडेसे जिरे, कढीपत्ता टाकला थोडासा. आणि 10-12 छोट्या छोट्या लसणाच्या कांड्या कुटून घेतलेल्या त्या टाकल्या. नागपंचमीच्या काय अशा परंपरा आहे, कढई ठेवत नाही, टोप हे तवा ठेवत नाही, पण काय खाल्ल्याशिवाय काय जमत नाही, काय काहीतरी ठेवायचंच आहे गॅसवरती. पण काय जुन्या लोकांचे रूल फॉलो करायचे. हे मस्त तळून घ्यायचं, तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळून घ्यायचं. हळद टाकायची थोडीशी, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, धनिया पावडर, थोडा गरम मसाला, आणि पाणी टाकून घ्यायचं. एक तांब्या पाणी टाकायचं अंदाजे. मी 1-1.5 तांब्या पाणी टाकून घेतलं, कारण की त्याला शिजायला पाणी लागते आणि खाण्यासाठी पण रस्सा लागतो सोबत. तर आमच्याकडं असं बनवतात नागपंचमीला. आणि आपण पिठात पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यात थोडं कमी टाकायचं मीठ. मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आपण मसाला टाकून घेतलेला ते पीठ आहे, मसाला टाकलेली तिखटवालं पीठ आहे. याची मस्त पोळी लाटून घ्यायची पतली, थोडीशी मीडियमच, जास्त पतली पण नाही लाटायची. आणि ही पोळी लाटून असं पूर्ण पोळीला तेल लावून घ्यायचं. मला गाऊन असं पूर्ण पोळी तेल लावून घ्यायचं आणि आपण भाकरवडी करतो तशी
स्टार्ट.
व्हिडिओ बनवायला लागली.
फोल्डिंग करायची.
डायरेक्ट बनवायला लागली. मी सुनीताला घेऊन कटिंग करा. हा. लई मोठी झाली.
आणि असं रोल करायचे
स्टार्ट.
आणि असं करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आपल्याला जसं पाहिजे तशा आकारामध्ये कट करून घ्यायचं. जेवढे पोळ्या झाल्या आपल्या तेवढे प्रकारे कट करून घ्यायचं. आणि आपल्या याला मस्त फोडणी आलेली रशाला, किती छान झाला बघा रस्सा. कोथिंबीरीची काडी टाकणार आहे 2-3. आणि असं उकळत्या रशामध्ये टाकून घ्यायचं.
15 मिनटं झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं व्यवस्थित. आणि मस्तपैकी आपले बघा, याला शेंगोळे सांगतात, तयार झालेले, शिजलेले पण आहे. असं एक फोडून बघायचं, व्यवस्थित तुटले तर शिजले समजायचे. बघा, आपले शेंगोळे खाण्यासाठी तयार आहे. तर नक्की बघा व्हिडिओ सगळ्यांनी आणि तुमच्याकडे काय बनवतात, काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. आणि परत एकदा सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे मी फळं बनवलेले, हे माझ्यासाठी बनवले, मला मसाला नाही खायचा, तर फळं, गूळ आणि तो हे मी खाणार आहे. चला, बाय सर्वांना.